खरंच आपली पाल्य सुरक्षित आहेत का? आता असा प्रश्न आपल्या मनामध्ये उभा राहायला लागला आहे. कल्याणमध्ये एक शिक्षिका 17 वर्षाच्या मुलावर जवळपास 2 वर्ष अत्याचार करते, तर मध्येच पालघरमधल्या एका शाळेचा, शहापूरमधल्या एका शाळेचं प्रकरण उघडकीस येतं की एक महिला मासिक पाळीमुळे अक्षरशः मुलींचे एकदम भयानकरित्या त्यांचं संपूर्ण कपडं वगैरे काढून चेक केलेलं आहे, प्रकरण समोर आलेलं आहे. आणि हे प्रकरण ताजे असताना संभाजीनगरमधून एक प्रकरण उघडकीस आलं की 2 मुलींचा क्लासमध्ये झालेला वाद ते घरापर्यंत तो माणूस, त्याची पत्नी आणि इतर 2 जण जाऊन जवळपास लोखंडी रॉडने मारहाण केल्यापर्यंतचं प्रकरण समोर आलेले. तर संपूर्ण घटना जाणून घेऊया. नमस्कार, मी जीवन आणि तुम्ही बघताय Aapla Vishay. तर 22 जुलैची ही घटना संभाजीनगरमध्ये उघडकीस आली की खाजगी क्लासमध्ये 2 मुलींचं किरकोळ कारणावरून वाद होतो. किरकोळ कारणावरून वाद झाल्यामुळे क्लासचे शिक्षक त्या दोघांचं भांडण मिटून एकमेकांना सॉरी बोलतात. ते दोघींचं वाद मिटतं, पण घरी गेल्यानंतर आता यामध्ये जी 2 व्यक्ती आहे, संदीप शिंदे आणि संदीप लंके, या दोघांच्या मुली त्या क्लासमध्ये शिकत असतात. तर संदीप लंके यांची मुलगी त्यांना सांगितले की असं असं किरकोळ कारणावरून आमचा वाद झाला आहे. तर संदीप लंकेंच्या मनात ते थोडंसं एक इगोमुळे त्यांना हे वाटतं, त्यांचा इगो त्यांना नडतो आणि ते काय करतात, संदीप शिंदेच्या दुकानावर जाऊन त्यांना धमकी देतात की तुमची मुलगी कुठे, मला तिला मारहाण करायचं आहे, तिने माझ्या मुलीसोबत भांडण केले. तर किरकोळ गोष्टीवरून ही गोष्ट त्या दुकानापर्यंत जातात. तेव्हा संदीप शिंदे त्यांच्यासोबत बोलून ते प्रकरण तेथे मिटवून घेतात. तरी ते संदीप लंके त्यांना सांगतात की माझा भाऊ पिया आहे, माझं कोणी काही करू शकत नाही, मला तुझ्या मुलीला मारायचंच आहे. यावरून त्या संदीप लंकेंच्या भावासोबत शिंदेंचे वडील यांचं बोलणं वगैरे करून देतात. ते प्रकरण त्या दिवशी परत थांबतं. तर दुसरी रोजी 22 जुलैला घडलेली घटना, 23 जुलैला 9:30 वाजता संदीप लंके, त्यांची पत्नी आणि इतर 2 जणं संदीप शिंदेंच्या घरात जातात. घरात गेल्यानंतर ते तिथं म्हणतात की तुमची मुलगी कुठे आहेत? हे बघून 2 जणं तिथे थांबतात आणि त्या शिंदेंच्या मुलीला ओढाण करून अक्षरशः लोखंडी रॉड, लाडकी दांड्याने मारहाण करतात. तिथला थोडासा आवाज वगैरे ऐकून ती मुलीची मम्मीमधून धावत येते. हे बघितल्यानंतर त्या मुलीच्या आईलाही मारहाण करण्यात आलेली. यामध्ये त्या महिला थोडीशी गंभीर जखमी आहे आणि तिच्यावर काहीतरी मीडियामधून न्यूज समोर आले की अत्याचाराचाही प्रकार करण्यात आले, जातीवाचक शिवीगाळही करण्यात आली. हे प्रकरण एवढं भयानक ठरलं तर बाहेरची लोकं, आजूबाजूची लोकं धावत येतात, कडी वगैरे उघडण्याचा प्रयत्न करतात. संदीप लंके तो बाहेरून लोकांना सांगतो की जा सांगून द्या, मी संदीप लंके, माझा भाऊ पिया आहे, कोणी माझं काही करू शकत नाही. तर अशा गोष्टी घडल्यानंतर ते प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये जातं. पोलीस स्टेशनमध्ये आता त्यांच्यावर केस करण्यात आलेली. पण पोलीस जेव्हा त्या माणसाला गिरफ्तार करायला येतात की तेव्हा परत त्या माणसाचा माज समोर येतो की तो पोलिसांना तेच म्हणतो की माझा भाऊ पिया आहे, काही करू शकत नाही.
तर मुद्दा एकच इथे येतोय की आपली पाल्ये खरंच सुरक्षित आहेत का? खाजगी क्लासेसमध्ये आपण पाठवतोय, खाजगी शाळांमध्ये घाणेरडे वेगवेगळे प्रकार उघडकीस येत आहे, काहीही करायला मार्ग नाही आहे. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे विवाद घडायला लागले. तर कमेंट करून कळवा की तुम्हाला काय वाटतं की ह्या गोष्टी खरंच घडणे अयोग्य आहेत की योग्य आहेत. धन्यवाद.